मुंबईकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. नियमित धावपळीच्या जीवनामध्ये जलद प्रवास आणि आरामदायी प्रवास करता यावा यासाठी विविध सुविधा उपलब्ध आहेत. विविध ॲपच्या माध्यमातून विविध सुविधा मिळवता येतात. मात्र आता एक असं ॲप मुंबईकरांच्या सेवेसाठी दाखल होणार आहे, ज्याच्या माध्यमातून मुंबईकरांना सर्व वाहतूक सुविधा एकाच प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध होणार आहे. आता नक्की काय होणार आहे याची सर्व माहिती आपण जाणून घेणार आहोत. सुरुवातीला आपण पाहतोय, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं लोकार्पण केलं. यासोबतच मुंबई मेट्रो लाईन तीनच्या उर्वरित टप्प्याचं उद्घाटन सुद्धा त्यांनी केलं आणि याच वेळेला एका नव्या ॲपचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. आणि हे ॲप म्हणजे Mumbai one app. Mumbai one app म्हणजेच एकंदरीत संपूर्ण वाहतूक सेवा, म्हणजे मुंबई एम एम आर रिजनमध्ये जेवढी वाहतूक सुविधा येतात त्या सर्व वाहतूक सुविधा एका प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध होणार आहेत आणि एकच ॲप, एक तिकीट आणि एक क्यू आर कोडच्या माध्यमातून प्रवाशांना आता संपूर्ण प्रवास एका तिकिटावरती काढता येणार आहे. तर सुरुवातीला जाणून घेणार आहोत मुंबई one app म्हणजे काय, कसं तिकीट बुक करायचं, या मुंबई वन ॲपचं वैशिष्ट्य काय आणि एकंदरीत हे ॲप कसं काम करतं. नमस्कार, मी वैभव पाटील, तुम्ही पाहतात my mahanagar live. तर सुरुवातीला आपण मुंबई one app म्हणजे काय जाणून घेऊयात. मुंबई one app हे एम एम आर डी एची उपकंपनी महामुंबई मेट्रो ऑपरेशन कंपनी लिमिटेडने विकसित केले. गुगल प्ले स्टोअरच्या माध्यमातून मुंबई one app मोबाईलमध्ये डाउनलोड करा. ॲप डाउनलोड करून त्यावर नोंदणी करणे. या ॲपमधून तिकीट काढण्यासाठी प्रवाशांना सुरुवातीचं आणि शेवटचं ठिकाण निवडायचं आहे. ठिकाण निवडल्यानंतर ॲप आपोआप तिकीट आणि भाड्याची गणना करेल. ही सुविधा पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध असेल. ऑफलाईन तिकीट काढताना या सुविधेचा लाभ मिळणार नाही. अशा प्रकारे हे ॲपची निर्मिती करण्यात आलेली आहे आणि असं हे ॲप काम करणार आहे. यानंतर आता आपण जाणून घेणार आहोत मुंबई वन ॲपची वैशिष्ट्य काय. जलद आरक्षण, स्वतंत्र सार्वजनिक परिवहन संस्थांच्या तिकिटांची जलद खरेदी, नकाशावर आधारित आरक्षण, इंटरॅक्टिव्ह मॅप इंटरफेसच्या माध्यमातून मुंबई मेट्रो व मुंबई रेल्वे सेवांचे एकत्रितपणे तिकीट काढता येते. प्रवास नियोजन, प्रवासी वेगवेगळ्या परिवहन सेवांचा वापर करण्याच्या दृष्टीने प्रवासाचे नियोजन करू शकतात आणि या संपूर्ण प्रवासासाठी एकच डायनामिक क्यू आर तिकीट तयार होईल. जवळची स्थानकं, नकाशावर आधारित तपशील व बस थांबे, मेट्रो, रेल्वे व मोनोरेल स्थानकांची ठिकाणे उपलब्ध करून देते. जवळची उपयुक्त ठिकाणे, मॉल, पेट्रोल पंप अशा उपयुक्त ठिकाणांचा नकाशावर आधारित तपशील देते. शहर मार्गदर्शक, मुंबईतील विविध प्रेक्षणीय स्थळांची विस्तृत माहिती समाविष्ट आहे. एस ओ एस फीचर, हे फीचर सक्रिय केल्यावर आपत्कालीन परिस्थिती पूर्वनिश्चित केलेल्या व्यक्तीला तात्काळ लोकेशन माहिती पाठवणारी सुविधा या ॲपमध्ये उपलब्ध आहे. तर अशा प्रकारे ही मुंबई वन ॲपची वैशिष्ट्य आहे. त्यामुळे आत्तापर्यंत आपण Mumbai one app कशा प्रकारे काम करतं, या मुंबई वन ॲपची वैशिष्ट्य काय हे जाणून घेतली. आता एकंदरीत या ॲप संदर्भातली अधिकची माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यानुसार या ॲपमध्ये त्रिभाषिक म्हणजे मराठी, इंग्रजी आणि हिंदी इंटरफेस असून शेअर माय लोकेशन आणि आपत्कालीन हेल्पलाईन यासारखी प्रवासी सुरक्षेची वैशिष्ट्ये उपलब्ध असतील. बहुविध प्रवास नियोजक म्हणजे जर्नी प्लॅनर हा ॲपचा खास भाग असून तो प्रवाशांना सर्वात जलद आणि किफायतशीर प्रवास मार्ग सुचवेल. मार्गांची उपलब्धता आणि सेवा संदर्भातील रिअल टाईम माहिती प्रवाशांना मिळेल. डिजिटल वॉलेट्स व प्रीपेड बॅलन्सद्वारे व्यवहार पूर्णपणे रोखरहित, कॅशलेस व संपर्करहित होतील. हे डिजिटल इंडिया मोहिमेच्या उद्दिष्टांशी सुसंगत आहे. पर्यटनाला चालना. देशी व परदेशी पर्यटकांना शहरातील महत्त्वाची आकर्षणे, निवडक खाद्यपदार्थ आणि सांस्कृतिक केंद्रांची माहिती ॲपवर उपलब्ध होईल. मुंबई इन मिनिट्स या दृष्टिकोनाच्या दिशेने हे ॲप एक मोठं परिवर्तनकारी पाऊल आहे. हे मॉडेल इतर महानगरांसाठीही अनुकरणीय ठरेल. या ॲपद्वारे उपनगरीय railway, metro line one, two A, seven आणि तीन, Navi Mumbai metro, monorail, best, T M T, M B M T, K D M T आणि एन एम टी या अकरा सार्वजनिक वाहतूक संस्था या प्लॅटफॉर्मवर एकत्र येतील. मुंबई वन महाराष्ट्र सरकारच्या उपक्रमांतर्गत विकसित झालेलं हे ॲप वापरताना वापरकर्त्यांना कोणतेही अतिरिक्त शुल्क भरावे लागणार नाही. त्यामुळे निश्चितच आता आपण पाहिलं की एकंदरीत अकरा वाहतूक सुविधा, सार्वजनिक वाहतूक सुविधा या मुंबई वन ॲपच्या माध्यमातून एकत्र येणार आहेत आणि एका तिकिटावरती म्हणजे एक ॲप, एक तिकीट आणि एक क्यू आर कोडच्या माध्यमातून प्रवाशांना जवळपास एम एम आर रिजनमधील सर्व सार्वजनिक सुविधा एका प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध होत आहेत. त्यामुळे निश्चितच हे ॲप प्रवाशांसाठी दिलासादायक ठरणार आहे. त्यामुळे मुंबई ही सध्या धावपळीचं जीवन ज्या प्रवाशांसाठी आहे, धावपळीचं जीवन ज्या नागरिकांसाठी आहे, त्यांच्यासाठी हा ॲप दिलासादायक ठरणार आहे. त्यामुळे या ॲपचं आज लोकार्पण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं असलं तरी उद्यापासून म्हणजे नऊ ऑक्टोबरपासून हे ॲप प्रवाशांच्या सेवेत दाखल होणार आहे. त्यामुळे या ॲपच्या धर्तीवरती प्रवाशांना किती फायदा होतो, प्रवासी ॲपचा किती वापर करतात, अकरा सार्वजनिक सुविधा त्यातून किती सुविधांचा लाभ प्रवासी घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अजय सह मी वैभव पाटील, मुंबई.